सकाळी जेवण, दुपारी जेवण, सायंकाळी जेवण, रात्रीसुद्धा जेवण. त्यात pizza, burger, samosa, panipuri, ice cream व तसेच भरमसाठ साखर असलेला चहा, कॉफी व प्रक्रिया केलेले अन्न इत्यादी खाऊन आपले पोट जणू काही कचराकुंडीच बनले आहे. पण खरंच आपले पोट इत्यादी गोष्टींसाठी बनले आहे का? मित्रांनो, थोडा विचार करा. आपल्या पोटाचे आतून काय हाल होत असतील? आपल्या पोटात किती घाण जमा होत असेल? आणि मग या घाणीमुळे सुरू होतात वेगवेगळे आजार. कारण कोणत्याही आजाराची सुरुवात ही पोटापासून होते. मित्रांनो, जर तुमचे शरीर आतून साफ असेल तर नक्कीच तुमची रोगप्रतिकारक क्षमता ही मजबूत असेल. कारण एक स्वच्छ शरीर म्हणजेच एक चांगली रोगप्रतिकारक शक्ती होय. चला तर मग हे एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा तुमच्याकडे दोन डब्बे आहेत. एक डब्बा स्वच्छ व रिकामा आहे, तर दुसरा डब्बा कचऱ्याने भरलेला आहे. तर आता मला सांगा, कोणत्या डब्याकडे विषाणू जास्त आकर्षिले जातील? याचे उत्तर आहे, ज्या डब्यात जास्त कचरा आहे त्या डब्याकडे. अगदी असंच आपल्या शरीरासोबत सुद्धा होत असते. ज्या शरीरात जास्त घाण त्या शरीरावर जास्त विषाणूंचा प्रभाव. आपण जेव्हा चुकीचा आहार घेता, जसे की फास्ट फूड्स, स्ट्रीट फूड्स, अधिक मसालेदार किंवा तेलकट, या अन्नामुळे आपल्या पोटामध्ये अधिक घाण जमा होते आणि याच घाणीमुळे आपल्यावर विषाणूंचा प्रभाव लवकर होऊ शकतो. तर ही शरीरातील घाण शरीरातून कशी काढायची असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल, जेणेकरून तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे एक स्वच्छ शरीर म्हणजेच एक चांगली रोगप्रतिकारक शक्ती होय. याचा उपाय म्हणजे उपवास करणे होय. नुकतेच नोबेल पुरस्कार मिळालेले योशिनोरी ओसुमी सुद्धा सांगतात की उपवास केल्यामुळे बऱ्याच रोगांचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो आणि यालाच ऑटोफॅजी असेही म्हणतात. आपल्या भारतीय शास्त्रात सुद्धा सांगितले आहे की लंघनम परमम औषधम, म्हणजेच fasting is the best medicine. आपल्या शरीरात एक शक्ती असते जिचे प्रमुख दोन कार्य असतात. एक म्हणजे पचन व दुसरं म्हणजे शरीराची झीज भरून काढणे. पण आपण जर सकाळ ते संध्याकाळपर्यंत वेळोवेळी खातच राहिलो तर ही शक्ती फक्त पचन करण्यातच व्यस्त राहील व तिला शरीराची झीज भरून काढण्यास वेळच राहणार नाही. म्हणून आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा या शक्तीस शरीराची झीज भरून काढण्यास व बाहेरच्या विषाणूंना मारण्यास वेळ मिळतो. तर मित्रांनो, उपवास कसा केला पाहिजे?
आपण बहुतांश जण उपवास चुकीच्या पद्धतीने करतो. उपवासासाठी आपण साबुदाणा खिचडी, केळीचे किंवा बटाट्याचे चिप्स, भगर किंवा तळलेला साबुदाणा, काही जण तर चक्क उपवासाला पोहे सुद्धा खातात. तर हे खाणे कितपर्यंत बरोबर आहे? वरील अन्न हे खूप जड असते व यामुळे आपल्याला बराच वेळ भूक लागत नाही. त्यामुळे बहुतांश लोक हे अन्न खाऊन उपवास करतात. पण खरंच हे अन्न बरोबर आहे का? तर याचे उत्तर आहे नाही. कारण उपवास म्हणजे आठवड्यातून एकदा तरी तुमच्या पोटाला आराम मिळाला पाहिजे, जेणेकरून आपल्या पोटाचा कार्यभार कमी झाला पाहिजे. मित्रांनो, उपवास हा कमीत कमी सोळा तासाचा तरी असावा. अरे थांबा, या सोळा तासामधले तुम्ही आठ तास तर झोपतच असता, म्हणजे एकंदरीत तुमचा उपवास होईल सोळा वजा आठ बरोबर आठ तासाचाच. म्हणजे तुम्हाला फक्त आठ तासच न खाता राहायचे आहे. मित्रांनो, आता बघूयात उपवास केल्यानंतर होणारे फायदे. उपवास केल्यामुळे तुमच्या पोटाला काही तासासाठी आराम मिळतो. तुमची चयापचय क्रिया थांबते. तुम्हाला माहीतच असेल की चयापचय क्रियेमध्ये स्वादुपिंड, यकृत व पोटाचा खूप मोलाचा वाटा आहे. ही चयापचय क्रिया थांबल्यामुळे स्वादुपिंड इन्सुलिन बनवण्याचे कार्य थांबवते, त्यामुळे स्वादुपिंडाला आराम मिळतो. आपले यकृत पित्तरस बनवण्याचे काम थांबवते व तसेच पोट पाचक रस बनवण्याचे काम थांबवते. यामुळे या सर्व अवयवांना खूप आराम मिळतो. नंबर दोन, तुमची कार्यक्षमता वाढते. आपल्या शरीराची ऐंशी टक्के ऊर्जा ही अन्न पचवण्यासाठी लागत असते, पण जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा या ऊर्जेची बचत होते व तुम्हाला जास्त ऊर्जावान वाटते. जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा तुमच्या पोटाचे कार्य काही वेळ थांबून पोट रिकामे होते. नंतर तुम्ही जेव्हा अन्न ग्रहण करता तेव्हा मात्र तुमचे पोट खाल्लेल्या अन्नातील महत्त्वाच्या घटकाचे शोषण चांगल्या प्रकारे करते व तुमची पचनक्षमता वाढते. यामुळे तुम्हाला लगेच कार्यशील वाटून तुमची ऊर्जा वाढते. उपवासाच्या दरम्यान जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही पाणी, नारळ पाणी किंवा हिरव्या पालेभाज्यांचा हलका ज्यूस घेऊ शकता. या व्यतिरिक्त चहा, कॉफी, स्मूदी, दूध, सूप किंवा फळांचा ज्यूस टाळावा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की उपवास का करावा, उपवास करण्याची पद्धत कशी आहे, उपवासासाठी काय अन्न खाल्ले पाहिजे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. वरील व्हिडिओ पाहून तुम्ही उपवास करणार का, आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगायला विसरू नका. तोपर्यंत आपल्या आरोग्यम् धनसंपदा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.